भांगेच्या 2,27,280 रुपये किमतीच्या गोळ्या सांगलीवाडी येथून जप्त. याबाबत मिळालेली माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व त्यांचे एक पथक दिनांक 15 मार्च 2025 रोजी पेट्रोलिंग करीत असताना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दीपक केवट राहणार सांगलीवाडी हा त्याचे स्क्रॅपचे दुकानाजवळ धुलवडीचे सणानिमित्त भांगेच्या गोळ्या विक्री करीत आहे. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक सांगलीवाडी येथील स्क्रॅपचे दुकानाजवळ जाऊन थांबले असता एक इसम संशयितरित्या दुकानाजवळ दिसला. बातमीप्रमाणे संशय आल्याने त्याच्याकडे चौकशी केली असता दीपक राधेश्याम केवट, वय वर्ष 26, राहणार पतंगराव कदम कॉलेज पाठीमागे, सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली, मूळ गाव राहणार कुन्नुकाडेला, जिल्हा फत्तेपूर सिक्री, राज्य उत्तर प्रदेश असे असल्याचे समजले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात रोख रक्कम व त्याचे स्क्रॅपच्या दुकानामध्ये भांगेच्या 11 किलो 314 ग्रॅमच्या गोळ्या, ज्याची किंमत 2,27,280 रुपये किमतीचा माल बॅरेलमध्ये मिळून आला. त्या सदर मालाबाबत विचारले असता त्याने सदरचा माल हा मूळ गाव कुन्नू काळेला, जिल्हा फत्तेपूर सिक्री, राज्य उत्तर प्रदेश येथून विक्री करण्याकरता आणले असल्याची कबुली दिली. लागलीच त्याचे कब्जातील माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाणेचे ताब्यात देण्यात आला असून त्याच्यावर 123/225 महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 14, 65 अ, 65 ब, 65 ई, 65 जी असा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, police head constable Imran Mulla, Amol Edale, Sanket Magdum, Atul Mane, Amsiddha Khot, Babasaheb Mane, police Naik Anant Kudalkar, police शिपाई सोमनाथ पतंगे, रोहन घस्ते यांनी केली आहे.